कलकत्त्यातील आरजीकर हॉस्पिटलमध्ये ज्या डॉक्टरवर झालेला अत्याचार आणि तिची हत्या, यासाठी आम्ही सर्वांनी, इंडियन मेडिकल असोसिएशन आणि इतर सर्व पण असोसिएशन कल्याणमधील सर्वांनी OPD 24 तासासाठी बंद ठेवलेली आहे. कुठल्याही प्रकारची पॅथीचा कोणताही डॉक्टर आज कल्याणमध्ये अवेलेबल नाही आहे. फक्त इमर्जन्सी सर्व्हिसेस चालू आहे. आणि आमची मागणी आहे की या आरोपींना फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये शिक्षा झाली पाहिजे आणि यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. जेवढी कडक शिक्षा होईल तेवढा आरोपी पुढच्या वेळेला घाबरेल की आपल्याला शिक्षा होते, असं करायचं नाही.
डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी सरकारकडे काय मागणी आहे?
डॉक्टरांच्या सुरक्षेसाठी सरकारकडे अशी मागणी आहे की सगळे हॉस्पिटल्स हे सेफ झोन म्हणून डिक्लेअर केले पाहिजेत. सगळीकडे CCTV cameras पाहिजेत, सगळीकडे सिक्युरिटी गार्ड्स पाहिजेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिक्युरिटीची अत्यंत कडक व्यवस्था तिथे पाहिजे, जशी एअरपोर्टवर असते.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा IN Marathi news channel आणि दाबा बेल आयकॉन.